नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आता श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर चे निवडणुकीचे बिगुल आता वाजत आहे आणि आज आपण संसदमध्ये आल्यानंतर ना आज आपल्याला योगायोग आला. आज अ, मुरलीधर काका निंबाळकर यांच्या घरी आपण आज बसलेलो आहेत. आज काका शेजारी बसलेले आहेत. आज अ, तालुक्यामधील उत्कृष्ट संघटक म्हणून जे आज अ, त्यांची ओळख आहे, भूविकास बँकेचे चेअरमन म्हणून आज त्यांची खूप ओळख आहे. त्याचबरोबर पॅनल प्रमुख पण आज आहेत. अ, श्री छत्रपती बचाव पॅनलचे प्र पॅनल प्रमुख आहेत. आज त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहे. आज बघूया की आज आपले सभासद जे आहेत त्यांना चांगली आपल्याला माहिती मिळणार आहे आपल्या व्हिडिओच्या मार्फत. नमस्कार काका.
नमस्कार.
आज अ, जे निवडणूक लागलेली आहे भवानीनगर साखर कारखान्याची, आज त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
अतिशय चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणूक चाललेली आहे. सर्वांची भावना होती की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. मी अगोदरच्या चॅनलला सभेमध्ये ही सर्व माहिती दिलेली, परंतु त्या गोष्टी घडल्या नाहीत.
बर.
त्या का घडल्या नाहीत काय हे सर्व सभासदांना माहिती आहे, नेत्यांना माहिती आहे, परंतु ह्या निवडणुकीला सा सामोरं जावं लागतंय आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद हे आमचं जे छत्रपती बचाव पॅनल आहे त्या पॅनलच्या उमेदवारांना या ठिकाणी सभासदांमधून मिळत आहे.
आता जसं की आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये गेल्यानंतर सभासदांच्या तोंडून एकच येतं की आजचे जे उमेदवार कुणी काय येणार, कुठलेही पॅनल येणार, तो आज हा छत्रपती भवानीनगर कारखाना वाचवेल का?
निश्चित पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी अशी विनंती केली होती सर्वांनाच की आपल्याला कारखाना हा अडचणीमधून बाहेर काढायचा आहे आणि त्या दृष्टीने सर्व दादा असतील, भरणेमामा असतील, या ठिकाणी या विभागामधले सर्व प्रमुख नेते मंडळी असतील, सर्वांनी प्रतिसाद दिलेला होता.
बरोबर आहे.
आणि द्यायची प्रामाणिक भावना होती. परंतु काही गोष्टी त्याच्यामध्ये अडचणी आल्या, काही लोकांचा हट्ट नडला, त्यामुळं हे निवडणुकीला आपण सामोरं जातोय.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आणि त्याचबरोबर कोणी आलं निवडून तरी या ठिकाणी राज्य सरकार आहे, केंद्र सरकार आहे, ही सर्व नेते मंडळी आहेत, ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी मदत करतील ना, निश्चित पद्धतीने मदत करतील.
अगदी बरोबर आहे.
सगळ्यांची भावना आहे छत्रपतीला या अडचणीमधून बाहेर काढण्याची, सभासदांना न्याय द्यायच्या दृष्टीने सर्व प्रयत्न करतात.
अ, जसं की काका तुम्ही सांगताय बरोबर आहे, पण आज भवानीनगर साखर कारखान्यात सभासद संख्या आहे बावीस हजार आणि सोळा गावामधनं हा ऊस येतो, पण आजचं जे गाळप जर बघितलं तर त्याबद्दल तुमचं काय मत राहील?
बरोबर आहे, ऊसाचं गाळप वाढलं पाहिजे आणि वाढवण्याच्या दृष्टीने फक्त विद्यमान चेअरमन किंवा संचालक मंडळाचंच काम नाही, तर या ठिकाणी गावगावच्या कार्यकर्त्यांचं, आजी माजी संचालकांचं संपूर्ण पद्धतीने ज्यांना ज्यांना या बावन गावामधल्या छत्रपती कारखान्याबद्दल असताय त्यांनी विचार करून की आपला जास्तीत जास्त ऊस हा आपल्या कारखान्याला घातला पाहिजे. तर एक दोन चार वर्ष जर अशा प्रकारचे जर सर्वांनीच प्रयत्न केला आणि सर्व सभासदांच्या माहितीसाठी, तुमच्या माहितीसाठी, प्रसारमाध्यमांच्या माहितीसाठी की मी विद्यमान चेअरमन प्रशांतदादा काटे, व्हाईस चेअरमन अमोलजी पाटील आणि संचालक मंडळ यांना पाठीमागच्या काळामध्ये बोललो होतो, तुम्ही गावोगावी मिटिंग घ्या, आजी माजी संचालकांना बोलवा, त्या ठिकाणच्या प्रमुखांना बोलवा, एकत्रित गावोगाव जर असे बसले की जास्तीत जास्त आपला ऊस बाहेर न जाता या ठिकाणी आपल्याच कारखान्याला कसा मिळेल हा जर प्रयत्न केला तर त्याच्यामधून आपण यशस्वी होऊ.
हम्म. कसा येईल? अगदी बरोबर,
आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याची नेहमी एकच भावना असते की त्या ठिकाणी सत्तेवरती कोण आहे हे न पाहता संस्थेला मदत झाली पाहिजे आणि ही संस्था अडचणीमधून बाहेर आली पाहिजे.
अगदी बरोबर आहे, बरोबर आहे,
ही व्यक्ती कोण हे आम्ही कधी पाहत नाही, ही संस्था कशी वर येईल हे हा दृष्टिकोन आमचा कायम आहे.
अगदी बरोबर आहे. आता जसं की पॅनल प्रमुख तुम्ही आहात श्री छत्रपती बचाव पॅनलचे, आणि बऱ्याच लोकांचं ते लक्ष लागलेलं आहे की तुम्ही तुमची कामगिरी काय राहणार आहे आता सध्या? तुमचा जर पॅनल निवडून आला तर तुमची पुढे कामगिरी काय राहणार आहे?
महत्वाचं आहे, आमची हीच कामगिरी राहील की जेणेकरून छत्रपती कारखाना गाळप क्षमता परिपूर्ण पद्धतीने जास्तीत जास्त कशी होईल, कारण या ठिकाणी दहा अकरा बारा लाख टन ऊस गाळल्याशिवाय, पूर्ण क्षमतेने दोन्ही प्लांट चालल्याशिवाय ह्या अडचणीमधून मार्ग निघू शकत नाही.
बरोबर आहे,
आणि हे फक्त एक संचालक मंडळ किंवा एक चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा कोण हे करू शकत नाहीत.
करू शकत नाही टीमचं.
हे संपूर्ण ऊस उत्पादक शेतकऱ्यांची, सभासदांची आणि टीम वर्क सर्व कार्यकर्त्यांची त्यामध्ये सहभाग असला पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आता सध्या जसं की तुम्ही म्हणले गाळप क्षमता ही दहा अकरा अं, टनापर्यंत गेली पाहिजे क्षमता. तर मला तुम्ही सांगा की आता सध्या कारखान्यामध्ये कोणतं असं काम चाललेलं आहे का भवानीनगरमध्ये, की किंवा या कारखान्याला किती वर्ष लागतील बाहेर यायला? हे आता जी कारखान्यावरती जी कर्ज आहे, जे काय कर्ज असेल ते या कर्जातनं बाहेर पडायला किती वर्ष लागतील कारखान्याला?
नाही, आता असा निश्चित कालावधी सांगू शकत नाही, कारण कशी परिस्थिती राहते, सभासदांनी ऊस घातला पाहिजे.
हम्म. बरोबर आहे.
या ठिकाणी संपूर्ण नैसर्गिक पावसाची परिस्थिती काय राहते, या विभागामध्ये सभासदांचा ऊस किती, बाहेरचा ऊस गेटकेंचा किती आणावा लागेल, हे त्या त्या परिस्थितीवरती निर्णय घ्यायचे असतात ते.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. आता एक जाता जाता लास्टचा प्रश्न आहे की सभासदांना तुम्ही काय सांगताल?
काय नाही, सभासदांना मी विनंती करेल की हे जे आम्ही छत्रपती बचाव पॅनल केलेलं आहे, हे छत्रपती कारखान्याच्या स्वाभिमानी सभासदांच्या स्वाभिमानी सभासदांच्यासाठी उभा केलेलं हे पॅनल आहे. हे काय आम्ही पॅनल प्रमुखांनी उभा केलेलं हे पॅनल नाही आहे.
बरोबर आहे.
हे पॅनल जे आहे ते सभासदांच्या उत्स्फूर्त रेट्यामुळं उभा राहिलेलं पॅनल आहे.
उभा राहिलेलं पॅनल आहे.
हे किटलीचं हे किटलं चिन्ह, किटली चिन्ह हे गावागावात पोचलेलं आहे आणि हे सभासदांनी पोचवलेलं आहे.
किटलीचं, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि म्हणून प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि आमची प्रामाणिक भावना आहे की या ठिकाणी आम्ही जे उमेदवार दिलेले ते चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत, चांगल्या पद्धतीने काम करतील, जबाबदारीने काम करतील. आम्ही त्यांच्या पाठीमागे ठाम आहे आणि विश्वास आहे की उद्याच्या अठरा तारखेला या छत्रपती कारखान्याचे सभासद अतिशय योग्य, सुज्ञ आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच्या सभासदांना लोक ओळखतात, तर त्या दृष्टीने ते निर्णय घेतील असं मी समजतो.
अगदी बरोबर आहे. आणि एक आता अजून एक लास्ट प्रश्न आहे की जसं की आता माळेगाव साखर साखर कारखान्याचा भाव म्हणलं तर तीन हजार ते साडेतीन हजारच्या दरम्यान आहे. आता तसं जर तुमचा पॅनल निवडून आला तर तुमची भूमिका अशी राहणार आहे का?
नाही, साहजिक आहे ना, प्रत्येक कुठल्याही संचालक मंडळाला जास्तीत जास्त आपल्या ऊस उत्पादक सभासदाला पैसे मिळावेत ही भावना प्रत्येकाची असतेच आणि साहजिक आहे आणि राहिली पाहिजे आणि पैसे मिळाले पाहिजेत जास्तीत जास्त.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर आहे. धन्यवाद काका, तुम्ही खूप चांगला मला मोलाचा वेळ दिला. धन्यवाद.